मित्रांनो, नरेंद्र नावाचा एक जमीनदार होता आणि त्याचं वय 40 वर्ष होतं. एक दिवस तो आपल्या शेतामध्ये काम करणाऱ्या राकेशच्या घरी जातो. तेव्हा घरी त्याची पत्नी एकटीच असते. तिचं नाव सीमा होतं. नरेंद्र सीमाजवळ येऊन बसतो आणि दोघांमध्ये बातचीत चालू होते. सीमा असते ती नरेंद्रच्या राहणीमानावर फिदा झालेली असते. अगदी धाडधिप्पाड असा गडी आणि त्यात गावचा जमीनदार, त्यामुळे सीमाला तो खूप आवडत असतो. आणि सीमा देखील दिसायला सुंदर असल्याने जमीनदाराचा जीव देखील तिच्यामध्ये अडकला होता. राकेश आज घरी नव्हता. त्या दोघांना चालून संधी आली होती, कारण सीमाचा नवरा घरी नव्हता, त्यामुळे ते दोघं आता एकटेच होते. जमीनदार तिचा हात पकडतो आणि तिला रूममध्ये घेऊन जातो. त्यानंतर दोघेही आपले कपडे काढून एकमेकांशी संबंध बनवतात. 2-3 तासानंतर जेव्हा त्यांचे मन भरते आणि ते थकतात तेव्हा ते तिथेच आराम करत असतात. तेवढ्यात सीमाची 10 वर्षाची मुलगी शाळेतून घरी येते आणि सीमाला ओरडते, आई कुठे आहेस? सीमाच्या मुलीचा आवाज ऐकून नरेंद्र उठतो आणि आपले कपडे घालून तो बाहेर येतो आणि सीमाच्या मुलीला म्हणतो, काय झालं बाळा, आज तू शाळेतून लवकर आली आहेस? तुझ्या शाळेची सुट्टी लवकर झाली आहे का? ती मुलगी नरेंद्रच्या कोणत्याही प्रश्नाचे उत्तर देत नाही आणि नरेंद्र तिथून निघून जातो. आता जी सीमा असते ती पण आपल्या साडीचा पदर नीट करून रूमच्या बाहेर येते आणि आपल्या मुलीला विचारते, काय झालं बाळा, तू शाळेतून लवकर आलीस का? त्यावर ती मुलगी तिच्या आईच्या प्रश्नाचे कोणतेही उत्तर देत नाही आणि आपले बॅग घेऊन ती आपला होमवर्क करत बसते. थोड्या वेळानंतर सीमा तिच्या मुलीजवळ जाते आणि तिला म्हणते, बाळा, जे अंकल आपल्या घरातून आता गेले आहेत ते इथे आले होते हे कोणालाही सांगू नको, तुझ्या वडिलांना देखील सांगू नको, नाहीतर लोक आपल्यावर थुतू करतील आणि आपल्या गावात आपली इज्जत राहणार नाही. मित्रांनो, या घटनेला एक महिना होऊन जातो. एक महिन्याच्या नंतर जी 10 वर्षाची मुलगी असते ती अचानक एक दिवस गायब होते आणि तिला घरातील सर्व लोक शोधत असतात. बेपत्ता झाल्याच्या दुसऱ्या दिवशी ही मुलगी नदीच्या काठी नग्न अवस्थेमध्ये त्यांना सापडते. हो ना हो, या मुलीसोबत काहीतरी विचित्र घडलं होतं आणि तिच्यासोबत काहीतरी अनैतिक घडल्याचा संशय होता. असं वाटत होतं तिच्यासोबत काही हैवानियत झाली होती. जेव्हा ही घटना सोशल मीडियाच्या मार्फत पसरते तेव्हा लोक विचार करण्यावर मजबूर होतात की कोणी 10 वर्षाच्या मुलीसोबत एवढं भयानक कसं करू शकते. त्यासाठी मित्रांनो, ही कहाणी शेवटपर्यंत ऐका. जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, ही खरी कहाणी पश्चिम बिहारमधली आहे. तिथे एक तालुका आहे पटखौली.
आणि याच गावामध्ये एक कुटुंब राहत होते. परिवारामध्ये राकेश नावाचा एक व्यक्ती होता, ज्याचे वय 45 वर्षाच्या आसपास होते आणि राकेशची पत्नी सीमा, तिचं वय 40च्या आसपास होतं. त्यांची एक 10 वर्षाची मुलगी साक्षी. साक्षी सध्या शाळेमध्ये शिकत होती आणि अभ्यासात फार हुशार होती आणि तिचा वर्गात पहिला नंबर येत होता. तसेच तिचे वडील राकेश हा एका जमीनदाराच्या शेतामध्ये काम करत होता. त्यामधूनच जे पैसे येत होते त्याच्यावरच तो आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करत होता. राकेशच्या जमीनदाराच्या घरी काम करत होता, त्याचे नाव नरेंद्र होते. राकेशच्या घरी जमीनदाराचं येणं जाणं होतं. एका दिवशी राकेशला अचानक एका कामानिमित्त गावाच्या बाहेर जावं लागतं आणि त्या दिवशी नरेंद्र सकाळी राकेशच्या घरी येतो. राकेश घरी नव्हता आणि राकेशची पत्नी सीमा घरी होती. नरेंद्र सीमासोबत गप्पा करत होता आणि सीमा देखील नरेंद्रसोबत हसून हसून बोलत होती. नरेंद्र हा अतिशय धाडदिप्पाड आणि श्रीमंत असा माणूस होता, त्यामुळे सीमाला नरेंद्र फार आवडत होता. त्याच दरम्यान नरेंद्र सीमाचा हात पकडतो आणि त्यावर सीमा काही आक्षेप घेत नाही. त्यामुळे नरेंद्रची हिंमत वाढते आणि तो तिला रूममध्ये घेऊन जातो. सीमालाही तेच हवं होतं, त्यामुळे सीमा त्याचा विरोध करत नव्हती आणि दोघं एकमेकांसोबत संबंध बनवतात. नरेंद्र सीमासोबत एवढ्या जोरदार पद्धतीने संबंध बनवतो की फक्त दोघांचा आवाज रूममध्ये येत असतो. सीमाला नरेंद्रकडून जे चरम सुख मिळत होतं ते तिचा पती राकेश तिला आत्तापर्यंत देऊ शकला नव्हता. ते दोघं एकमेकांच्या मिठीमध्ये पडून असतात आणि एक नाही तर 2-3 वेळेस संबंध बनवतात आणि नंतर थकतात. तेव्हा दोघे एकमेकांच्या मिठीमध्ये आराम करत असतात आणि तेवढ्यात त्यांची 10 वर्षाची मुलगी साक्षी ती शाळेतून येते. मुलीचा आवाज ऐकून जमीनदार आपले कपडे घालून बाहेर येतो आणि मुलीला विचारतो, का बाळा, आज तुझी शाळा लवकर सुटली आहे का? त्यावर मुलगी काही बोलत नाही. थोड्या वेळाने तिची आई आपली साडी आवरून बाहेर येते आणि ती पण तिला तोच प्रश्न विचारते की शाळा लवकर सुटली आहे का? पण साक्षी काही उत्तर देत नाही. आपली बॅग घेते आणि रूममध्ये जाऊन त्यानंतर सीमा साक्षीच्या जवळ येते आणि तिला सांगते की आता जे तू काही पाहिलं आहेस ते कुणालाही सांगू नको, त्यामुळे लोक आपल्याला नाव ठेवतील, त्यामुळे ही गोष्ट तू तुझ्या वडिलांना देखील सांगू नको, असं म्हणून सीमा तिला समजावते. त्यानंतर एक महिना असाच निघून जातो. त्या दरम्यान जमीनदार आणि सीमाला जेव्हा जेव्हा संधी मिळत होती तेव्हा ते दोघे एकत्र येऊन संबंध बनवत होते. एक दिवस राकेश आणि सीमा तिची 10 वर्षाची मुलगी हिला सांगतात की आम्ही एका लग्नात जात आहोत, संध्याकाळपर्यंत वापस येतो आणि तू जे नरेंद्र अंकल आहेत त्यांच्या शेतातून चारा घेऊन येऊन आपल्या गाईला टाक. साक्षी आई वडिलांना हो म्हणते आणि त्यानंतर ते दोघे लग्नाला निघून जातात. दुपारचे 2 वाजत असतात. त्याच दरम्यान नरेंद्र सीमाच्या घरी येतो आणि सीमा नसल्यामुळे तो साक्षीला विचारतो की तुझी आई कुठे गेली आहे, दिसत नाही. साक्षी नरेंद्रला सांगते की मम्मी पप्पा एका लग्नाला गेले आहेत, संध्याकाळपर्यंत येतील आणि तुमच्या शेतातून चारा आणून टाकण्यासाठी मला सांगितलं आहे. त्यावर नरेंद्र म्हणतो, तू माझ्यासोबत चल, मी तुला चारा कापून देतो आणि तू घेऊन ये, असं म्हणून तो साक्षीला आपल्यासोबत घेऊन जातो. साक्षी पण त्याच्यासोबत जाते. शेतामध्ये चारा कापत असताना अचानक नरेंद्रची नियत बदलते आणि तो साक्षीला पकडतो आणि तिच्यासोबत जोर जबरदस्ती करायला लागतो. साक्षी ओरडत होती, पण शेतामध्ये कोणी नसल्याने तिचा आवाज कोणी ऐकत नव्हतं. तो तिथे तिचे सर्व कपडे काढतो, पण साक्षी ओरडत होती, त्यामुळे तो तिच्या तोंडामध्ये एक कपडा कोंबतो आणि तिच्यावर जबरदस्ती अत्याचार करतो आणि तिचा गळा दाबून तिला तिथेच मारून टाकतो. संध्याकाळी सीमा आणि राकेश लग्नातून येतात आणि आपली मुलगी न दिसल्याने ते परेशान होऊन जातात. आजूबाजूला विचारपूस करतात, पण कुणालाही माहीत नसते की साक्षी कुठे गेली आहे. ते दोघे तिचा शोध घेत असतात. असं करत 2 तासाचा वेळ निघून जातो, परंतु साक्षी कुठे मिळत नाही. त्यामुळे ते जवळच्या पोलीस स्टेशनला जातात आणि मुलगी मिळत नसल्याची रिपोर्ट देतात. पोलीस त्या दोघांची विचारपूस करतात आणि त्यांना विचारतात की तुम्हाला कुणावर संशय आहे का? तर साक्षीची आई सीमा ही गावातीलच 5 लोकांची नावं घेते ज्यांच्यावर तिचा संशय आहे असं सांगते. पोलीस त्या 5 जणांना अटक करते आणि त्यांची तपासणी करत असतात.
तर त्यामध्ये नरेंद्र देखील पाचवा व्यक्ती असतो. जेव्हा नरेंद्रची वेळ येते तेव्हा तो इकडच्या तिकडच्या गप्पा करत असतो, पण पोलिसांचा त्याच्यावर संशय जास्त वाढतो आणि ते त्याची कसून चौकशी करतात व चौकशी दरम्यान नरेंद्र आपला गुन्हा कबूल करतो. तो सांगतो की साक्षीची आई सीमा सोबत त्याचे अनैतिक संबंध होते आणि जेव्हा राकेश शेतात किंवा गावाबाहेर जात होता तेव्हा तो संधी साधून सीमाशी संबंध बनवत होता आणि याच दरम्यान सीमाला आणि मला आपत्तीजनक स्थितीमध्ये साक्षीने पाहिलं होतं. त्यामुळे मला भीती होती की ही गोष्ट ती बाहेर कुणाला सांगेन आणि त्यानंतर माझी समाजात असलेली इज्जत प्रतिष्ठा सगळी धुळीस मिळून जाईल. त्यामुळे मी साक्षीलाच आपल्या रस्त्यातून काढून टाकले. जेव्हा पोलीस हे सर्व कहाणी ऐकतात तेव्हा त्याच्यावर गुन्हा दाखल केला जातो आणि ही केस जेव्हा कोर्टात जाते तेव्हा नरेंद्रला आजीवन कारावासाची शिक्षा ठोठावली जाते. मित्रांनो, या कहाणीचा उद्देश कोणाचेही मन दुखावण्याचा किंवा आपल्याला परेशान करण्याचा नाही, केवळ आपल्याला जागरूक करण्याचा आहे की वासनेच्या आहारी गेलेला व्यक्ती नाही आपल्या मुलांचा विचार करतो, नाही आपल्या परिवाराचा, आणि अशा प्रकारे पूर्ण एक सुखी परिवार बर्बाद होऊन जातो. मित्रांनो, ही कहाणी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. पुन्हा एकदा नवीन कहाणीसोबत भेटू. धन्यवाद.